माझं मूळ गाव आहे पळसप, धाराशिव तालुक्यामध्ये, जिल्हाही धाराशिव. मी खरं तर मराठवाड्यातून बिलॉंग करते. माझं सिलेक्शन झालेलं M P S C through वैद्यकीय अधिकारी म्हणून डॉक्टर वैशंपायन स्मृती मेळ महाविद्यालय, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे मागील दीड वर्षापासून मी तिथे म्हणजे वैद्यकीय अधिकारी या पदावर कार्यरत आहे. आणि त्याच दरम्यान आमची ओळख झालेली. आमच्या आवडीनिवडी जेव्हा आम्ही शेअर करत चाललो तेव्हा आमच्या आजूबाजूंना पण खूप मोठे लग्न समारंभ होत होते.
हा,
त्या दरम्यान आम्ही बोलता बोलता आमचे विचार एकमेकांशी शेअर केले, तेव्हा एकमेकांना कळून गेलं की आमच्या दोघांनाही तो तामझाम आवडत नाहीये. आणि परत मग जेव्हा लग्नाचा जेव्हा विचार आला तेव्हा आम्ही ठरवलं की कोर्ट मॅरेज करून. तसं मला त्यांच्या सगळ्याच गोष्टी आवडतात <laughs> म्हणूनच मी इथे आहे.
पण त्यातली सगळ्यात जास्त आवडणारी
पण त्यांचा साधेपणा आणि शिस्तबद्धपणा, त्यांचं दररोज दहाला झोपणं, सकाळी पहाटे पाचला उठणं, आणि कदाचित मला ते कधी कधी इरिटेट करतं सकाळी उठणं आणि मलाही उठवणं <laughs> की उठा जिमला जा असं म्हणणं, हे मला इरिटेट करतं, पण आता ते आवडू लागलं आहे. अशी एकही गोष्ट नाहीये की जी मला आवडत नाहीये त्यांची.
वै
ते हे की ते ॲडजस्टेबल आहेत. अ, सर्वच प्राप्त परिस्थिती म्हणजे ग्रामीण भागापासून शहरी भागामध्ये कसं आहे की आपण पब्लिक लाईफमध्ये असताना ॲडजस्ट होणं लोकांमध्ये आणि विविध स्तरातील लोकं भेटत असताना त्या त्या स्तरातील लोकांबरोबर त्या त्या पद्धतीने वागणं हे त्यांच्याकडे चांगले संस्कार आईवडिलांचे आहेत. त्यामुळे ते ग्रामीण भागातलेही त्यांना किनारा आहे आणि शहरी भागातलंही आहे. त्यामुळं या दोन्हीचा त्यांच्याकडे चांगल्या पद्धतीने आहे. आणि ते तेच मला सगळ्यात भावलं म्हणजे डॉक्टर आहात पण त्यांना त्याचा गर्वही नाही आहे की मी डॉक्टर आहे. असं उदाहरण बऱ्याच सापडतात. आणि त्यांना ग्रामीण भाग आणि शहरी भागामध्ये असं ग्रामीण भाग म्हणजे कमी असा अशातला भाग नाही, त्यांना आवड पण ग्रामीण भागाची आहे आणि शहरी भागाचं पण तेवढाच बॅलन्स ठेवून त्या आहेत. त्याच्यामुळं तो सगळ्यात महत्त्वाचा भाग एक राजकारणी म्हणून पण मला भाला आणि अनिकेत देशमुख म्हणून पण भाला.
हे.
लोकांना फरक पडत नाही की तुम्हाला कोणतं पद मिळालेलं आहे. लोकांना रोज रोज धावून जाणारा माणसाला ते त्यांचं नेतृत्व समजतात आणि त्याच्याकडे जातात, भले त्याच्याकडे पद असो किंवा नसो. दोन पावलं ज्यावेळेस तुम्ही मागं जातात त्यावेळेस तुमची जबाबदारी अजून वाढते आणि लोकांच्या आशा तुमच्याकडून अजून दुगणित होतात.
नमस्कार, एबी मराठीमध्ये मी आपलं स्वागत करतोय. आज एका वेगळ्या माणसांच्या सोबत मी त्या ठिकाणी बसलेलो आहोत. खूप मोठा राजकीय वारसा ज्यांना होता, ज्यांनी विधानसभेमध्ये त्या ठिकाणी आपला काळ जो आहे तो गाजवला, मंत्रीपद भूषवलं, सांगोला तालुक्याचं भूषण म्हणून ज्यांच्याकडे नेहमीच त्या ठिकाणी पाहत आलेलं आहे. इथून पुढेही आबांना विसरणं शक्य नाही. ते मंत्री राहिलेले आणि इतिहास झाला विधानसभेमध्ये आबांच्या निवडणुकीचा, ते गणपतराव देशमुख यांचे नातू अनिकेत भैया आणि वहिनी साहेब माझ्यासोबत आहेत. खरं तर ज्यावेळेस इन्स्टाला, फेसबुकला, व्हॉट्सअपला, समाज माध्यमांच्या वरती रील्स आली आणि अनिकेत भैया गाडीतून उतरतायत, पाठीमागं कोणतरी त्यांच्यासोबत उतरते, कदाचित एंगेजमेंट असू शकते किंवा इतर काहीतरी, मात्र पुढे जे सगळं दिसलं ते सांगोला तालुक्याला नाही तर एक महाराष्ट्राला सुखद धक्का देणार होतं. गणपत आबांचा नातू आणि इतक्या साधेपणानं तुमचं त्या ठिकाणी लग्न पार पडलं, त्यानंतर देवदर्शन झालं, हे सगळं कसं जुळून आलं आणि हे आबांचा जो विचारांचा वारसा होतो तो खऱ्या अर्थानं कृतीतून पुढे जाणारा अनिकेत भैया, हे नेमकं कसं झालं?
सर्वप्रथम ए बी पी मराठीच्या जे काही प्रेक्षक आहेत त्यांना माझा नमस्कार आणि आमच्या दोघांकडूनही तुमच्या माध्यमातून सगळ्यांचे आभार मानतो की बऱ्याच लोकांनी आमच्या लग्नाच्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्या काही शुभेच्छा दिल्या त्याबद्दल मी सर्वांचेच तुमच्या माध्यमातून आभार मानतो. एकतर आम्ही दोघंही पेशाने डॉक्टर आहोत. आमची ओळख ही सोलापूरमध्येच झाली आणि आम्ही दोघांनी ठरवलं होतं त्यावेळेस की आम्ही साध्या पद्धतीनेच करणार. सुरुवातीला आमचं <laughs> प्लॅन फक्त कोर्ट मॅरेज रजिस्टरच असं होतं, पण घरांच्या आग्रहास्तव आपण एक हिंदू पद्धतीप्रमाणे सगळे विधी झाल्या पाहिजेत, शास्त्रशुद्ध पद्धतीने विधी झाल्या पाहिजेत, यामुळं आम्ही मग तोही कार्यक्रम छोट्या हे ह्यांच्या घरातले पाच लोक, आपल्या घरातले पाच लोक असं करून एक दहा लोक, दहा ते पंधरा लोकांच्या आणि मित थोडे मित्र असे मिळून आम्ही इथेच घरासमोर तो विधी पार पडला. त्याच्यामध्ये काही असं मोठं नाही, पण एक आपलं लग्न हे आपल्या गोष्टी काही प्रायव्हेट असाव्यात हे आम्हा दोघांनाही वाटत होतं, कारण का माझी एक स्वतःची पब्लिक लाईफ असल्यामुळं एक काही गोष्टी आपल्या प्रायव्हेट असाव्यात या दृष्टिकोनातून आम्ही पहिल्यापासूनच विचार केला होता आणि त्यांनीही त्याला त्यांचेही विचार तसेच होते, त्यामुळं आम्ही त्या पद्धतीने गेलो. पण आम्ही जसं देवदर्शनाला बाहेर पडलो मग त्या अनुषंगाने मग बाकीच्यांना कळत गेलं आणि मग ते योगायोगाने भरपूर सोशल मीडियाच्या माध्यमातून भरपूर ते पसरलं गेलं.
हे ठरलं कसं? एवढा मोठा राजकीय वारसा, आबांचं त्या ठिकाणी प्रतिष्ठा आणि घरातलं लग्न म्हटल्यानंतर तो बडे जाव, डामडौल ह्या सगळ्या लोक गोष्टी करतात, मात्र इतक्या साधेपणानं हे लग्न करायचं हा विचार तुम्ही म्हणताय दोघांचं आमचं बोलणं झालं, पण हे ठरलं कसं?
हां,
हा साधेपणा
नाही, ह्याच्यामध्ये असं काही मोठं करावं असं मनात कधी इच्छाच नाही आली. पहिल्यांदाच असं एक साधं असावं, कारण का आम्ही बऱ्याच लग्नांना जातो आणि ते मनाला म्हणजे ते चॅनलाइजच होत नाही डोक्यांमध्ये, पण एक प्रत्येकाची विचार करण्याची हे आहे की कुणी कसं आपलं जीवन हे करावं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. जसं की कुणी किती मोठी गाडी घ्यावी, किती मोठं घर बांधावं, तसं लग्न कसं करावं हा प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. कुणी त्या जी काही कोणतीही समारंभ करताना मनमोकळेपणाने करावा असं वाटलं. आम्हालाही आमचं वाटलं की आमची लाईफ प्रायव्हेट राहावी आणि जे काही विधी आहे ते पूर्णपणे आनंदाने त्या सगळ्या गोष्टी आम्हालाही त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हायचं होतं. कारण का गर्दी म्हणल्यावर त्या सगळ्या गोष्टींना थोडंसं अ, किनारा मिळतो. ते आम्हाला आमच्या सगळ्याच विधींमध्ये खूप आनंदाने शांततेने करायच्या होत्या आणि ईश्वर अ, ईश्वराला साक्ष ठेवूनच या सगळ्या विधी करायच्या होत्या आणि त्याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे इन्व्हॉल्व व्हावं हे आम्हाला वाटत होतं.
घरचे सगळे भाऊ आमदार आहे, आजोबा त्या ठिकाणी मंत्री होते, आई वडील असतील किंवा इतर नातेवाईक असतील, घरचे सगळे या गोष्टीसाठी तुम्हीच त्यांना कल्पना दिली, तयार कसे झाले?
हं. हं. हो. नाही, मी ह्या संदर्भात अ, माझ्या आईवडिलांनाही सांगितलं होतं पूर्वी. माझ्या आजींनाही ह्याबद्दलची कल्पना दिली होती आणि आजींनाही या गोष्टी पटत होत्या आणि आजींनीही या गोष्टीला मला अ, होकार दिला होता की तू या पद्धतीने कर, अ, काही हरकत नाही. त्यांनाही त्या पद्धतीचा विचार पटला होता. त्यामुळं घरच्यां म्हणजे आई-वडील आणि आजी यांच्या सगळ्यांच्या अ, परवानगीनेच मी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. <laughs> शेवटी घरातले जसे सांगतील त्या पद्धतीने करतो, पण आपला एक विचार असतो तो त्यांच्यासमोर ठेवणं आणि ते पटवून देऊन त्यांच्याकडून पण होकार केला.
तो पटवून कसा दिला?
नाही, आता प्रत्येकाची कला असते. मला जे वाटलं ते मी पूर्णपणे त्यांना सांगितलं की बाबा का मला हे नाही वाटत आहे आणि आम्हा दोघांनाही ते वाटतंय हे म्हणजे मी त्याचे यशस्वी ठरलो की बाबा हे असं आम्हाला करायचं आहे, त्याच्यात तुम्ही आशीर्वाद द्यावे. तर त्यांनाही ते योग्य वाटलं तसं पद्धतीने.
खरं तर सगळ्यांना अनिकेत भैया माहित आहेत, सांगोला तालुका, आबांचे नातू, राजकीय पार्श्वभूमी होती, सगळ्यांना उत्सुकता लागली नेमक्या अनिकेत भैयांच्या आमच्या आयुष्यात आलंय कोण, माहेर नेमकं कुठलं, तिकडचा वारसा कसा आणि या परिवारामध्ये आल्यानंतर काय वाटतं?
अ, माझं मूळ गाव आहे पळसप, धाराशिव तालुक्यामध्ये, जिल्हाही धाराशिव. मी खरं तर मराठवाड्यातून बिलॉंग करते. माझं सिलेक्शन झालेलं M P S C through वैद्यकीय अधिकारी म्हणून डॉक्टर वैशंपायन स्मृती मेळ महाविद्यालय, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे मागील दीड वर्षापासून मी तिथे म्हणजे वैद्यकीय अधिकारी या पदावर कार्यरत आहे. आणि त्याच दरम्यान आमची ओळख झालेली. त्या दरम्यान माझ्या पप्पांचं गुडघ्यांचं ऑपरेशन करायचं होतं, तर एक मला सेकंड ओपिनियन म्हणजे एक सल्ला म्हणून मी यांच्याशी कॉन्टॅक्ट केलेला अगोदर. मग <laughs> तेव्हापासून संवाद वाढत गेला.
संवाद वाढत गेला.
पण माहेरचं जे राजकीय बॅकग्राऊंड पार्श्वभूमी होती का, माहेर कसं होतं तुमचं आणि आत्ता एवढ्या मोठ्या माणसाची नातसून म्हणून देशमुख परिवारामध्ये तुम्ही आलेला आहे, हे नेमकं कसं?
खरं तर मी मिडल क्लास फॅमिलीमधूनच बिलॉंग करते. म्हणजे आमची मोठी फॅमिली आहे. आम्ही गावामध्ये एकत्र कुटुंबात राहतो.
जॉईंट फॅमिली आहे त्यांची. हं.
माझे पप्पा मधला नंबर जे आहेत, तर मा शेतक शेतकरी आहेत, शेती भरपूर आहे तशी, पण सगळे घरामध्ये एज्युकेटेड असल्यामुळे त्यांनी मान्य केलं.
शेतकरी वर्गामध्ये आहात. हं.
म्हणजे एखादा रुग्णाचा उपचार सेकंड ओपिनियन त्यांनी मागितलं आणि त्याच्या माध्यमातून तुमची एक ओळख झाली.
हां.
जो विचार पहिल्यांदा यांनी बोलून दाखवला कोर्ट मॅरेजचा, का तुम्ही त्यांना बोलून दाखवला?
नाही, दोघां दोघांचंच आहे.
नाही, आम्ही दोघांनीही मिळून म्हणजे असंच आमच्या आवडीनिवडी जेव्हा आम्ही शेअर करत चाललो तेव्हा आमच्या आजूबाजूंना पण खूप मोठे लग्न समारंभ होत होते.
हा,
त्या दरम्यान आम्ही बोलता बोलता आमचे विचार एकमेकांशी शेअर केले, तेव्हा एकमेकांना कळून गेलं की आमच्या दोघांनाही तो तामझाम आवडत नाहीये. आणि परत मग जेव्हा लग्नाचा जेव्हा विचार आला तेव्हा आम्ही ठरवलं की कोर्ट मॅरेज करून आपल्या आपल्या म्हणजे आपल्या प्रमुख उपस्थित प्रमुख कुटुंबांच्या उपस्थितीत आपला आपला लग्न सोहळा समारंभ आठवण करायचा,
हं.
आता आवडी निवडीचा विषय काढला वहिनीनी म्हणून इतक्यात मला विचारायचं नव्हतं खरं तर, मात्र लग्न झाले चार दिवस झाले, ओळख दीड वर्षाची आहे, मी दोघांनाही विचारणार आहे. अनिकेत दादाची एक सगळ्यात आवडती गोष्ट तुम्हाला सांगायची आहे आणि एक अशी गोष्ट सांगायची आहे जी तुम्हाला आवडत नाही.
जी आवडत नाहीये.
एक जी सगळ्यात जास्त तुम्हाला आवडते आणि एक अशी जी तुम्हाला आवडत नाही किंवा ती अनिकेत दादाकडे नसावी असं तुम्हाला वाटतं,
<laughs> तसं मला त्यांच्या सगळ्याच गोष्टी आवडतात <laughs> म्हणूनच मी इथे आहे.
पण त्यातली सगळ्यात जास्त आवडणारी
पण त्यांचा साधेपणा आणि शिस्तबद्धपणा, त्यांचं दररोज दहाला झोपणं, सकाळी पहाटे पाचला उठणं, आणि कदाचित मला ते कधी कधी इरिटेट करतं सकाळी उठणं आणि मलाही उठवणं <laughs> की उठा जिमला जा असं म्हणणं, हे मला इरिटेट करतं, पण आता ते आवडू लागलं आहे. अशी एकही गोष्ट नाहीये की जी मला आवडत नाहीये त्यांची.
वही तुम्हाला सांगायची वहिनीची सगळ्यात जास्त आवडती गोष्ट आणि जी एक जी आवडत नाही तुम्हाला अशी एक गोष्ट.
अ, आवडत नाही असं व- अ, काही गोष्टी नाही आहेत, पण आवडते हे की ते ॲडजस्टेबल आहेत. अ, सर्वच प्राप्त परिस्थिती म्हणजे ग्रामीण भागापासून शहरी भागामध्ये कसं आहे की आपण पब्लिक लाईफमध्ये असताना ॲडजस्ट होणं लोकांमध्ये आणि विविध स्तरातील लोकं भेटत असताना त्या त्या स्तरातील लोकांबरोबर त्या त्या पद्धतीने वागणं हे त्यांच्याकडे चांगले संस्कार आईवडिलांचे आहेत. त्यामुळे ते ग्रामीण भागातलेही त्यांना किनारा आहे आणि शहरी भागातलंही आहे. त्यामुळं या दोन्हीचा त्यांच्याकडे चांगल्या पद्धतीने आहे. आणि ते तेच मला सगळ्यात भावलं म्हणजे डॉक्टर आहात पण त्यांना त्याचा गर्वही नाही आहे की मी डॉक्टर आहे. असं उदाहरण बऱ्याच सापडतात. आणि त्यांना ग्रामीण भाग आणि शहरी भागामध्ये असं अ, ग्रामीण भाग म्हणजे कमी असा अशातला भाग नाही, त्यांना आवड पण ग्रामीण भागाची आहे आणि शहरी भागाचं पण तेवढाच बॅलन्स ठेवून त्या आहेत. त्याच्यामुळं तो सगळ्यात महत्त्वाचा भाग अ, एक अ, राजकारणी म्हणून पण मला भाला आणि अनिकेत देशमुख म्हणून पण भाला.
हे सगळं होत असताना मी दुपारीच एक व्हिडिओ बघितला.
हां.
लग्न तर साधेपणाने झालं, आबांचा एवढा मोठा वारसा होता, अगदी साधा एस टीला पेनूर गावातून आलेल्या पोरीचं पत्र आणि त्याच्यावर आबांनी पाठवलेला त्या ठिकाणी रिप्लाय असेल, किंवा आबा नेहमी एस टी बसनं प्रवास करायचे, आजही सांगोल्यामध्ये गेलं आबांचं घर आज आजही बघितलं तर ते सगळं दिसून येतं.
हां. हं. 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 हं.
लग्न झालंय, साध्यापणानं लग्न केलंय, देवदर्शन चालू आहे आणि तरीही स्वतःचा नवरा देवदर्शन करत असताना सुद्धा तिथं असणारा पेशंट त्या ठिकाणी तपासतोय, बीपी चेक करताय, तुम्ही सगळं हे करताय, काय तो प्रसंग होता आणि ती डॉक्टरी पेशा तो सोडायचाच नाही, हे सगळं बाळाकडून आबांकडून मिळालं आणि ते कसं पुढे घेऊन गेलं?
हां. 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 अ, डॉक्टरी पेशा आम्ही आता घरामध्ये चार डॉक्टर झालेलो आहोत.
म्हणजे त्याचं स्वतःचंच आम्ही ज्यावेळेस आमची ग्रॅज्युएशन डिग्री झालेली आहे त्यावेळेसच हिपोक्रेटिक ओथ आम्ही घेतलेली असते आणि त्या ओथमध्येच ऑलमोस्ट आम्ही सगळंच मानलेलं असतं. आम्ही जात, धर्म, पंथ कोणतेही न मानता आम्हाला रुग्णसेवा ही आमची मॅन्डेटरी असतेच. पण तिथं माझ्याकडे काही नाही आहे, पण ॲटलिस्ट तिथे मी डायग्नोज तरी करू शकतो की ते पेशंटला काय झालेलं आहे. तिथं अना म्हणजे फॉर्च्युनेटली अनफॉर्च्युनेटली म्हणा, तिथं डॉक्टर उपलब्ध नव्हते, ते उपलब्ध होते ते सिस्टर उपलब्ध होत्या, ज्या Nursing staff उपलब्ध होत्या आणि त्याच्यामुळं सडनली ते पेशंटला
नर्सिंग staff. Low B P झाले.
लो बी पी आणि मे बी हायपोग्लायसेमिक ॲनिमिक पण होते ते. मग ते सडनली आता नर्सिंग स्टाफला बऱ्यापैकी कळतं, पण डायग्नोज होणं थोडं कठीण होतं. तर मग लगेचच कन्वे मेसेज करून ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यासाठी सांगितलं. ते एकतर बाहेरच्या राज्यातले आले होते. आपण महालक्ष्मीच्या मंदिरात गेलो होतो, तिथं असंख्य भाविक येतात, वेगवेगळ्या राज्यातून येतात, बाहेरून बाहेरच्या देशातून पण येतात, असे बरेच लोक येतात. पण त्यांची लँग्वेज आता त्या सिस्टरांना पण कळत नव्हती. मग त्यातले एक जण इंग्लिशमध्ये बोलत होते, त्यांना जमत होती थोडीफार तोडकी मोडकी इंग्लिश जमत होती. मग त्यांच्या त्यांना थोडेफार कन्वे करणं, कारण का त्यांना मराठी अजिबातच जमत नव्हती, हिंदी पण अजिबात जमत नव्हती आणि सिस्टरला हिंदी मराठी जम जमत होती आणि इंग्लिश थोडीफार होती, तर ते कन्वे होत नव्हतं प्रॉपर. तर मग मी ते कन्वे केलं, त्यांना सांगितलं आणि मग नंतर मग आम्ही आता मी फॉर्च्युनेट एवढा आहे की माझं जिथं शिक्षण झालं तिथून ते पाचशे मीटरवर आहे. माझं सी पी आरला ग्रॅज्युएशन झालं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज कोल्हापूरमध्ये आणि ते महालक्ष्मी आता तो भाग मी सहा सहा जवळपास साडेपाच सहा वर्ष मी कोल्हापूरला होतो, त्यामुळे तिथलं मला सगळंच माहिती आहे. मग तिथून थोडासाच अंतरावर आमचं सी पी आर हॉस्पिटल आहे, मग त्यांना तिथं शिफ्ट करायला सांगितलं.
वैद्यकीय अधिकारी म्हणून स्पर्धा परीक्षेतून त्या येत आहेत, तुमची राजकीय पार्श्वभूमी आणि हे सगळं होत असताना त्यांनी सांगितलं गुडघ्याच्या ऑपरेशनच्या संदर्भात ओपिनियन घेतलं, मात्र आपण एकमेकांचे जोडीदार झालं पाहिजे हे नेमकं आठवतंय कुठल्या दिवशी ठरलं? सुरुवातीला कुणाच्या डोक्यात विचार आला? बोलून पहिल्यांदा कुणी दाखवला?
या सांगतील. नाही, एकंदर कसा आम्ही दीड वर्षापासून आता ओळखीच्या. त्यांनी सुरुवातीला मी बिंग जॉईंट रिप्लेसमेंट आणि ऑर्थोस्कोपिक सर्जरी करतो मी. मला सांगायला आनंद वाटेल की आपण ग्रामीण भागामध्ये बरेच पुण्या मुंबईला जाऊन करतात, पण आपण आता सुरू केलेलं आहे की ग्रामीण भागाला पण पुण्या मुंबईला न जाता आपण इथं सुरू क योजनेच्या माध्यमातून किंवा प्रायव्हेट पण असे पेशंट आपण करतो की बाहेरचे डॉक्टर आणण्यापेक्षा आपण इथंच सेवा देतो आणि तुमचा डॉक्टर तुमच्यापाशी रोजचा आहे ह्या हेतून. तर ह्यांना ते इंस्टाग्रामच्या माध्यमातून किंवा फेसबुकच्या माध्यमातून कळालं की असं असं आहे. तर मग ते इथं आलं होतं काम कामासाठी पण आणि त्यां त्यांनाही फर्स्ट ओपिनियन ऑलरेडी झालं होतं की तुम्हाला नी रिप्लेसमेंट त्यांच्या म्हणजे आमच्या सासऱ्यांना गरजेचं आहे. मग त्यावेळेस त्यांनी विचारलं की काय एक्सरे वगैरे हे ते मग खरंच लागतंय की नाही लागतंय ह्या ह्याच्यानी चाललं. मग असे बोलत बोलत की मग कळालं की बाबा ह्यांच्या काय आवडी आहेत, काय निवडी आहेत. मग एकाच शहरामध्ये दोन मेडिको असल्यामुळं भेटी होत गेल्या आणि मग थोडेसे दोघांबद्दलचे वाईब्स समजले की बाबा ह्यांना काय हवं आहे लाईफमध्ये आणि माझं काय पाहत आहे लाईफमध्ये. सो तो कुठंतरी म मध्ये इंटरसेक्ट होतोय असं वाटलं की बाबा त्यांची एक पाथ आहे आणि माझी एक पाथ आहे, ते कुठंतरी इंटरसेक्ट होत आहे, तर आयुष्यात आपण तीस चाळीस वर्षासोबत जाऊ शकतो <laughs> पुढचे उरलेले आयुष्य. त्यांनी निर्णय घेतला.
पण ती सुरुवात कोणी सुरुवात कोणी केली होती नेमकी?
उरलेली स्टोरी हे सांगतील.
सुरुवात ऍक्च्युली मीच विचारलं होतं यांना.
काय नेमकं विचारायचा विचार आला डोक्यात त्या दिवशी बोलल्यानंतर विचारलं, त्यावेळीची रिॲक्शन काय होती?
नाही, त्यावेळेसची रिॲक्शन म्हणजे खूपच वेगळी होती. म्हणजे त्यांनी पहिल हां, तेव्हा विधानसभा आणि आपलं लोकसभा इलेक्शन निवडणूक पण लागलेली होती तेव्हा, त्याच्यामुळं त्या इलेक्शन पिरियडमध्ये आमचं जास्त बोलणं नाही झालं.
हे माझं पॉलिटिकल हे असल्यामुळे त्यामध्ये हां हां
आणि मग इलेक्शन झाल्यानंतर मग त्यांनी त्यांनी स्वतःहूनच परत लग्न करूया असं सांगितलं.
ते झाल्यानंतर मग आम्ही ठरवलं.
आबांची नातसून म्हणून आता आला बाहेरच्या वारसात काय बदललंय वाटतंय? धाराशिवमधून आता सोलापूर जिल्ह्यात गणपतराव देशमुखांची नातसून म्हणून ज्यावेळेस भैयांच्या जीवनात ऑलरेडी दीड वर्षाची तुमची ओळख असेल, मात्र आत्ता लग्न झाल्यानंतर काय बदललंय असं वाटतंय? माझा का काहीच बदललं नाही, जसं आहे तसंच आहे?
नाही, तसं तर बदल खूप झाला आहे. म्हणजे हे इमॅजिन केलं नव्हतं आम्ही, खूप साध्या पद्धतीने लग्न करायचं आणि आपली म्हणजे पर्सनल लाईफ एकदम प्रायव्हेट ठेवायची असं दोघांचं पण ओपिनियन होतं. पण ज्या पद्धतीने आमचं लग्न झालं आणि त्याचा वेगळाच एक विस्फोट झाला, एक तर छान झाला, म्हणजे <laughs> सुखद
विस्फोट नाही, ही खरं तर गरज आहे,
हां.
सुखद धक्का झाला तो सगळ्यांनाच, सगळ्यांच्या बाबतीत झाला.
समाजाची गरज आहे, सुखद
पण माझ्या बाबतीत म्हणलं तर मी मिडल क्लास फॅमिलीतून बिलॉंग करते, मला एवढं एक्सपोजर नाहीये पॉलिटिकल बॅकग्राऊंडचं. तर
ते सारखं मिडल क्लास करतात, पहिलं आपलं घरी मिडल क्लासच आहे हे प्रेक्षकांना सांगणं गरजेचं आहे.
<laughs> नाही, पण मला असं राजकीय वारसा नसल्यामुळे मला एवढं लोकांचं एक्सपोजर नाहीये.
आपण
पण जेव्हा मला तेव्हा जेव्हा मी भेटत होते यांना किंवा जेव्हा पण मी त्यांना ओळखले जवळून, तेव्हा मी फक्त त्यांना डॉक्टर या पेशात बघितलेलं. पण जवळून मी इंस्टाग्रामवर फॉलो करायचे यांना, ते बघायचे यांचं राजकीय म्हणजे कारकिर्दी वगैरे, पण तेव्हा कधी असं जवळून अनुभव नव्हता घेतलेला. जे लग्नानंतर त्याचा अनुभव थोडा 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 वाढत जात आहे आणि प्राऊड आहे की त्यांचं खूपच छान काम आहे. त्या कामामुळे किंवा त्यांच्या त्या विचारसरणीमुळे लोक त्यांना आपलंसं करून घेतात आणि ज्या पॉझिटिव्हिटीने आमचं हे लग्न सगळ्यांनी मान्य केलं ते तर आणखीन जास्त म्हणजे सुखकारक आहे.
मान्य म्हणजे महाराष्ट्रामध्ये तुमच्या लग्नाचे ज्यावेळेस तुम्ही देवदर्शनाच्या रील्स आल्या, अख्ख्या न्यूज चॅनलवरती फक्त तुम्ही होता, समाज माध्यमांच्या वरती फक्त तुम्ही होता आणि एक तो आदर्श आहे.
हम्म.
खरं तर हा सगळं माणसाच्या रक्तात असावं लागतं, ते कृतीत आणायला तेवढं मोठं मन लागतं आणि ते कृतीत आणणारी माणसं त्या मोठ्या विचाराचे लागतात आणि तो विचार खरं तर तुम्ही दोघांनी त्या ठिकाणी केला. खूप मोठा आदर्श. जी नवी पिढी आहे जी ऐपत नसून कर्जबाजारी होऊन विवाहाच्या अनाठाई खर्च करतात त्यांच्यासाठी खूप मोठा आदर्श त्या ठिकाणी आहे. नेमकं आता भविष्याचं नेमकं स्वप्न काय असणार आहे, भविष्याची दोघांची वाटचाल आहे ती कशा पद्धतीनं पुढे असणार?
ह्याच्या सगळ्यांचा शेवट हा पाथ हा एकच आहे, सोशल सर्व्हिसेस. त्याच्यामधून जे काही जास्तीत जास्त करता येईल हाच थॉट आहे आमचा, की जास्तीत जास्त किती कोणत्याही माध्यमातून समाजामध्ये आपलं काही देता येईल हेच आपण आपलं भांडवल आणि आपलं काय असेल ते जे काही कमवायचं आहे ते लोकांच्या आशीर्वादाने, जे काही होईल ते वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून सोशल सर्व्हिस असेल किंवा तसंही सांगोला असेल, सोलापूरसारख्या ठिकाणी असेल, जिथं कुठं आम्हाला मदत लागते त्या ठिकाणी आम्ही मदतीस जातोच सगळ्यांच्या. पण जितकं जास्ती सोशल सर्व्हिस करता येईल तेच एक मोटो आहे. त्यांचंही बऱ्यापैकी आता ते गव्हर्नमेंटमध्ये असल्यामुळं त्यांना सर्व्हिस ही मॅन्डेटरीच आहे, तर तो त्यांना आवड असल्यामुळंच ते M P S C through गेलेले आहेत. सो प्रशासनाच्या माध्यमातून ही सर्व्हिस देता येतात आणि माझ्या सोशल लाईफमध्ये असेल किंवा माझ्या कामाच्या माध्यमातून तसंही आम्ही सो थोडं सोशल वर्कचं आमचं ओरिएंटेशन असल्यामुळं तेच काम आम्ही प्राधान्याने बघू. आणि उरला भाग राजकारणाचा, संधी मिळेल त्या पद्धतीनं आम्ही निश्चितच ते ते लोकांवर ठरतं. लोकांनी जर ज्यावेळेस लोकांना मन असतं त्यावेळेस लोकांनी जर आपल्याला संधी दिली तर निश्चित लोक ज्यावेळेस पार्टी सगळीच लोकं ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस ते राजकारणाच्या दिशा ठरल्या जातात. पण तो त्या त्या वेळेचा प्रश्न असतो. पण निश्चित कधी संधी मिळाली तर आम्ही निश्चित त्यामध्ये काम करू आणि लोकांना सिद्ध करून जाऊ.
खरं तर आजींचा सहवास, आजी बोलत असताना किंवा इतर जे मला माहित आहे खरं ते सगळ्यांच्या जास्त अनिकेत दादा आजीच्या जवळ किंवा आजीच्या सहवासात राहायला. आजीनं नात सुनेला आल्यानंतर काय कानमंत्र दिलाय, काय कानात सांगितलंय, काय काय तक्रार केली का अनिकेत दादाची, का तुला आता हे करायचं आहे त्याच्या बाबतीत म्हणून?
तक्रार नाही म्हणता येणार आहे त्यांच्या, म्हणजे जे लहानपणी जसं खोडकर वृत्ती होती त्यांची, त्याबद्दल थोडी म्हणजे चर्चा झाली आमच्यामध्ये. फक्त येताना त्यांनी आशीर्वादही दिला की छान सुखाचा संसार करा. येताना सांगितलं. खूप आता शांत झाले आहेत, लहानपणी खूप अवचंद होते आणि खूप खोड्या करायचे, एवढंच सांगितलं मला आणि राहायला या म्हणून सल्ला दिला.
राहिला
<laughs>
डॉक्टर अनिकेत देशमुख आणि आता बोलता बोलता राजकीय पार्श्वभूमी आहे आणि ते फक्त अनिकेत दादाचं एकट्याचं स्वप्न नसेल, जो तुमच्याबरोबर जोडला गेलेला आबांच्या पासूनचा सर्वसामान्य मतदार असेल, लोक असतील, ते आबांच्या विचाराने जोडले गेलेले आहेत. तुम्हाला नेमकं कुठल्या पदावरती आता दादाला राजकारणाच्या दृष्टिकोन, राजकीय पटलावरती कुठं पाहायचं आहे, काय
ज्या ज्या पद्धतीने आबांनी राजकारण केलं, म्हणजे जेवढा मला आता सहा वर्षाचा अनुभव आहे राजकारणामध्ये आणि लोकांमध्ये, लोकांना फरक पडत नाही की तुम्हाला कोणतं पद मिळालेलं आहे. लोकांना रोज रोज धावून जाणारा माणसाला ते त्यांचं नेतृत्व समजतात आणि त्याच्याकडे जातात, भले त्याच्याकडे पद असो किंवा नसो. तर माझं असं काही म्हणणं नाही की मला हेच पद हवं आहे किंवा पद असो किंवा नसो तो गौण भाग आहे. तसं असेल तर आपण भरपूर पदांवर आपण तुळशीपत्र ठेवलेलं आहे. पण त्याच्या पहिलावर जाऊन जे काही आता कळतंय की एखाद्या वेळेस दोन पावलं मागे घेतलं तरीसुद्धा लोक ज्या पद्धतीने तुमच्याकडे आशा धरून असतात, हो हो <laughs> दोन पावलं ज्यावेळेस तुम्ही मागे जातात त्यावेळेस तुमची जबाबदारी अजून वाढते आणि लोकांच्या आशा तुमच्याकडून अजून दुगणित होतात.
ती दिसली दोन पावलं सगळ्याला मागे घेतली.
आणि निश्चित त्या सगळ्याच त्यांच्या आशांवर उतरण्यासाठी मी असेल, आता माझ्या चुडीला ह्याही आलेल्या आहेत. माझ्या वडिलांनी तीस वर्ष मेहनत घेतलेली आहे. आज त्यांची तब्येत खराब असते, पण त्यांनी तीस वर्ष गावोगावी जाऊन, वाडावस्त्यांवर जाऊन आजही दादांचं नाव नेहमी लोकं काढतात आणि दादांच्या आणि आबांच्या कामाचंच आज आम्हाला आशीर्वाद मिळतो. म्हणजे आबांनी पन्नास वर्ष समाजकारणामध्ये घालवली, दादांनी जवळपास तीस वर्ष समाजकारणामध्ये घालवली. माझी आई ही सुतगिरणीमध्ये डायरेक्टर होती, महिला आघाडीमध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं. आज वयोमानानुसार आज त्या सर्व जबाबदारी निश्चित माझ्यावर आल्यात आणि माझ्याबरोबर आता सोबतीला ताकद देण्यासाठी ह्याही आलेल्या आहेत. तर निश्चित आम्ही त्या पद्धतीनं आणि आबांचे विचार पुढं नेऊन घेण्यासाठी निश्चित आम्ही म्हणजे आमच्या घरात जे काही आत्तापर्यंत आमच्यावर संस्कार दिलेले आहेत, जे काही पेरले ते निश्चितपणे आम्ही त्याच विचारधारेवर भविष्यामध्ये काम करू. मग पद असो किंवा नसो हा याची चिंता आम्ही नाही करणार, पण निश्चित ज्यावेळी जी लोकं संधी देतील तर त्या संधीसाठी पण आम्ही उतरण्यासाठी निश्चित प्रयत्न करू.
हा खरं तर हा विचारांचा वारसा आहे, हा आबांचा वारसा आहे. आणि हा वारसा, विचारांचा वारसा, कृतीचा वारसा हा नुसतं सांगून येत नसतो, तर तो अंगात असावा लागतो, तो कृतीत आणावा लागतो. आणि तोच त्या ठिकाणी कितीही मोठं पद आलं किंवा काही जरी झालं तरी पाय नेहमी जमिनीवरती ठेवायचे. आणि आबांनी नेहमी सांगितलं होतं, अगदी मी चौथी पाचवीत असल्यापासून आबांच्या मतदारसंघामध्ये माझ्या मामांचं गाव होतं आणि तेव्हापासून आबांना त्या ठिकाणी बघत असतो. आपले पाय जमिनीवर राहिले पाहिजेत, लोक काय कमी पडू देत नाही. आणि ते कृतीतून प्रत्यक्षपणानं डॉक्टर अनिकेत देशमुख असतील, वहिनी असतील, त्यांनी त्या ठिकाणी आणून दाखवलं. फार काही मोठं स्वप्न नाही आमचं, लोकांची सेवा करायची आहे. ही सेवा करत करतच त्या ठिकाणी लोकांसाठी जगत राहायचं आहे, हेच दोघांनी स्वप्न पाहिलं होतं. आणि खरं तर सोशल मीडिया काहीतरी वाटोळं करतो, वेगळं करतो, वाईट मार्गाला लावतो असा समज होता. मात्र आपण पाहिलं एवढी चांगली दोघांची ओळख इंस्टाग्रामवरती त्या ठिकाणी फॉलो करत झाली.
हां.
पुढं त्यांच्या वडिलांच्या त्या ठिकाणी सर्जरीसाठी ओपिनियन घेतलं, विचार जुळत गेले आणि त्याचं रूपांतर एका सहजीवनाचे जोडीदार म्हणून दोघांचं त्या ठिकाणी झालं. जनतेचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे, आबांचा वारसा तुमच्या सोबत आहात आणि तुमचे पाय जमिनीवरती आहेत. तुमच्या दोघांचं इथून पुढचं वैवाहिक आयुष्य जे आहे ते त्या सदिच्छा देण्या इतपत मी मोठा नाही, मात्र सांगोलावासी असतील किंवा सोलापूर जिल्हा असेल, आबांवरती प्रेम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या वतीनं पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना असेल, तुमचं वैवाहिक आयुष्य असंच सुखाचं आणि आनंदाचं जावं. आणि पुन्हा एकदा तुम्हा दोघाला अशाच वेगवेगळ्या सोशल ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून एबी मराठीवरती मला भेटण्याचा योग येत राहा.
आभारी आहे. निश्चित.
नक्की आदर्श घ्या, या दोघांकडे बघून तरी त्या ठिकाणी नक्की ठरवा आपल्याला काय करायचं आहे आणि पाय जमिनीवर ठेवत निश्चितपणानं लोकांच्यासाठी जगत राहा. हेच या दोघांच्या या मुलाखतीच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं.
आभारी आहे सर.